8 जुलै 2025
हो हो.
आणि आपण म्हणलो होतो ना 6 लाख पाऊस सुरुवात होईल, तर सुरू झाला सगळीकडे.
बरोबर आहे सर.
6, 7 लाख, 7 ला बी खूप पडला.
हो हो.
आता 8, 9, 10चा सांगा सगळ्यांना.
हो. हां.
सुरुवातीला आपण विदर्भातून सुरुवात करू.
हो हो.
पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या 7 जिल्ह्यामध्ये म्हणजे आज 6, 8, 9, 10 रात्रीच्याला मग शेतातून पाणी बाहेर निघेल.
हां हां. हां.
ह्या 3 दिवसात असा पाऊस राहणार आहे.
बापरे, एवढा पाऊस होणार का?
हो, शेतातून पाणी बाहेर निघेल ह्या 7 जिल्ह्यामध्ये.
हो का? हां हां.
त्याच्यामध्ये काय करू, म्हणजे सगळे पूर्व विदर्भात माझा चांगलाच पाऊस आहे जरा. मी म्हणलं ना वरुण राजाची कृपा आहे पूर्व विदर्भ.
हो हो हो.
आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे सांगावं. त्याच्यामधून काय करू, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी.
हं, हं. हो.
म्हणजे आज 8, 9, 10ला चांगला पाऊस पडेल आज.
हं.
म्हणजे कोणीच याच्यात वंचित राहणार नाही, सगळीकडे पडून जाईल ह्या 3 दिवसात तिथं जवळपास सगळ्यांनाच ह्या जिल्ह्यात.
हां हां हां. हां.
त्याच्यानंतर आपण काय करू, जालना जिल्ह्याकडे वळू.
हो.
जालना जिल्ह्यात, बीड जिल्ह्यात आणि संभाजीनगर आणि जळगाव त्या पट्ट्यामध्ये ना आज देखील चांगला पाऊस पडणार आहे.
हं. हो. हं. हां.
म्हणजे म्हणजे ह्या 3 दिवस 8, 9, 10 म्हणजे चांगलं सगळ्यांना म्हणजे पडून जाणार आहे.
3 दिवस. हां हां हां.
म्हणजे याच्यात कोणीच वंचित राहणार नाही. आज जिथं पडलं, आज ज्यांना पडला त्यांना काहीला उद्या पडेल, काहीला परवा पडेल, पण ह्या सगळ्यांना जीवदान ठरणारा पाऊस आहे.
हां हां. हां.
त्याच्यानंतर आपण काय करू, नगर जिल्ह्याकडे वळू.
हो.
नगर जिल्हा, धाराशिव, लातूर, बीड, सोलापूर ह्या जिल्ह्यात ना विखुरलेला पाऊस आहे पण पडणार आहे मात्र.
हं. विखुरलेल्या स्वरूपाचा पण मात्र पडणार.
पडणार म्हणजे त्यांना ना सगळ्या पिकांना जीवदान भेटणार आहे.
हां हां.
हो. आणि त्याच्यानंतर घाटमाथ्याकडे जाऊ आपण.
हो.
कोकणपट्टी म्हणजे साताऱ्यापासून, सातारा पुणेपासून इकडे संगमनेरचा पश्चिमचा भाग म्हणजे जुन्नर, तिकडे ओझर गणपती ते तसाच इगतपुरी, तसंच नाशिक, कळवण, नंदुरबारपर्यंत हे पट्टा मात्र कायमच पाऊस चालू राहणार 10 तारखेपर्यंत.
हं. हं. हो का? हां हां.
म्हणजे त्यांचा पाऊस बंद होणारच नाही 10पर्यंत.
हां हां. आणि सर आता बरेच शेतकरी हां हां.
आणि त्याच्यानंतर आता आमच्या परभणी जिल्ह्यात आता सध्या सुरूच आहे पाऊस.
हो. आणि सर आता बरेच शेतकरीच्या कमेंट होत्या आपल्याला की मराठवाडा, लातूर या भागाचा पाऊस कमी आहे सध्या, तर त्या भागातली कंडिशन कशी राहणार सर?
हा, मग मी तुम्हाला तेच म्हणाल ना, फक्त काय झालं पहिले आपण अंदाजाच काय म्हणलो, दक्षिण भागात पाऊस कमी आहे.
हो हो.
दक्षिण म्हणजे कोणतं, लातूर म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर हे येते ना.
बरोबर आहे. हो हो.
तर मग तिकडल्या भागात देखील ना आज रात्री म्हणजे 8, 9, 10 तिकडे पडणार आहे, पण वेगवेगळ्या भागात पडणार आहे, पण पडून जाणार आहे सगळ्यांना त्या 3 दिवसात.
हां. हां हां.
म्हणजे तिकडे ना अक्कलकोट तिकडे याच्यापर्यंत पडणार आहे. इकडे बिदर, बिदर तिकडल्या भागात सुद्धा जाणार आहे, इकडं डोंगळी कर्नाटक तिकडे सुद्धा पडणार आहे, पण वेगवेगळ्या भागात पडणार, सर्वदूर नाही, भाग बदलत पडणार आहे तिकडं.
हो. हं. हां.
आपल्यासारखा सर्वदूरचा नाही तिकडं.
बरोबर आहे. आणि सर जो अहिल्यानगर जिल्हा आहे.
मग या 3 दिवसात मग तिकडं लातूरकड तिकडे सुद्धा पडून जाईल, म्हणजे इकडं कराशी बीड तिकडं, कारण कराशी बीडला ते देखील पडला पाऊस तिकडं.
हां, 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 हां.
मग तसंच आज कव्हर करून जाईल समजा.
हां. मात्र सर आता
ते याच्यातून कोणी वंचित राहणार नाही त्यात. आणि त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणा 11 होणार आहे, 11, 12, 13 3 दिवस सूर्यदर्शन होणार आहे.
हो. हां. हां, हां. हं.
मग 13च्या नंतर 13, 14 पुन्हा एकदा वातावरण सक्रिय होईल थोडं, म्हणजे जास्त नाही पण थोडं थोडं होणार आहे.
हो का? म्हणजे सूर्यदर्शन आता फक्त 3 दिवस राहणार समजा 11, 12 आणि 13 तारखेला.
हो हो, काही ठिकाणी 10ला पण होईल, पण 11, 12, 13ला मग सगळीकडे जरा जास्त प्रमाणात होईल.
हो का? हां, हां. आणि सर
मग शेतकऱ्यांना म्हणा तुम्ही तणनाशकाच्या फवारण्या करून घ्या, कीटकनाशकाच्या घ्या, आणि खतं वगैरे पेरायचे तर ते पेरून घ्या, कारण की परत पुन्हा काय होणार 13, 14च्या दरम्यान परत एकदा वातावरण आहे.
हं, हं. हं. हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होईल जूनच्या शेवटच्या आठवड्यात,
सम हां, हां. जुलैच्या शेवटच्या आठवड्यात.
जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग आता मग पुन्हा वातावरण परत सक्रिय होणार मग.
हो. परत सक्रिय होणार नाही का?
हो,
मग सर ते पाऊस कसा राहणार समजा?
ते मग जोरात राहणार ते.
पूर परिस्थिती पाहायला मिळेल का त्या पावसामध्ये आपल्याला?
हो, त्याच्यात होईल.
हो का?
आणि त्याच्यानंतर एक सर्वात आनंदाची बातमी काय करा, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला द्या.
हां, हां, हां.
जायकवाडी धरण मी ना त्या पूर्णाच्या एका लग्नामध्ये म्हणलो होतो, तिथं मला त्या म्हणले विचारलं होतं की जायकवाडी धरण भरेल का, तर त्यांना म्हणलं होतं की जायकवाडी धरण भरणार आहे.
हो, हो. हं, हं.
तर तुम्हाला सांगतो आज 54%.
हो, हो, हो. बरोबर आहे.
किती? तर तुम्हाला सांगतो आपण 20 तारखेला ना तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये सांगेल की 65% झाला म्हणून.
54%. हां. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
किती?
65%.
20 तारखेला.
हो, हो, हो.
बघा ही वाटल्याची रेकॉर्डिंग वाटल्याची ती कट करून ठेवा. किती होईल?
बरं.
65%.
हो ना.
हो,
आणि सर इतर धरणाची काय कंडिशन राहणार समजा?
त्यांचं पण होणार आहे, पण नंतर ते म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
हो का? मात्र सर मग ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊस राहणार का?
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जोरदार राहणार, 2 नोव्हेंबरला थंडी येणार, आपलं ठरलेलंच आहे ना.
हो. हो, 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 हो. बरोबर आहे. मग आता सर समजा 3 दिवस शेतकऱ्यांना उघडीप मिळणार. आता 3 दिवसात जे शेतकऱ्यांना हां.
शेतकऱ्याला म्हणा तणनाशक मारण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जमिनीमध्ये ओल लागते बघा, आणि ओल भरपूर आहे.
हो, बरोबर आहे. हो.
मन लावून फवारा, पद्धतशीर फवारा.
हो.
फवारणी करताना स्वतः उभा राहा, मालक जरी असले तर, कारण की मग पद्धतशीर घ्या, म्हणजे तण होणार नाही त्याच्यामुळे.
बरोबर.
तुम्हाला सांगतो मी इतके प्रोग्राम हे अटेंड करतो, पण शेतामध्ये ना 2 महिने सोयाबीनचे 2 महिने आणि हरभऱ्याचे 2 महिने शेतात माझा कंटिन्यू मजुरासोबत राहतो.
बरोबर आहे.
माझ्याकडे 2 गडी येतं, ते करत असताना देखील मी स्वतः पाणी देऊ लागलो, म्हणजे कारण की प्रॅक्टिकली ही शेती आपली, मी प्रॅक्टिकल नाही केलं तर तुम्हाला काय सांगाल,
हो. हां, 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 हां. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे. आणि सर काल तुम्ही एक अंदाज दिला होता आणि त्याच्यामध्ये सांगितलं होतं की पाऊस सक्रिय होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या भागामध्ये झडीचा पाऊस सक्रिय झालेला आहे.
मी काय म्हणत होतो, विदर्भाला झुकतं माप राहील आधीच सांगितलं होतं ना.
हो, हो. बरोबर आहे.
आणि आज सांगा शेतातून पाणी बाहेर निघणार आहे विदर्भात.
शेतातून पाणी बाहेर निघणार नाही?
हो आज.
हां, हां, हां. आणि तर तुम्ही चंद्रपूर या भागातनी समजा अतिवृष्टीसारखा पाऊस होणार सांगितलं होतं, त्या भागातली आजची काय कंडिशन राहणार समजा?
हां, तिकडं मात्र ते जोरातच पाऊस आहे तिकडं, चंद्रपूर, नागपूर, वर्धा.
हो का? हां.
तसंच मग ते अमरावती इकडं असं मध्य प्रदेशकडे जाणार आहे. तर मध्य प्रदेशमध्ये खूप पाऊस पडणार आहे.
हो.
गनिमत हेच कमी दाबाचा पट्टा आपल्या महाराष्ट्रातून जात नाही, मध्य प्रदेशहून चालला म्हणून हे इतका असा पाऊस आहे.
हं, हं. हां.
आणखीन एक सांगतो, हे विश्लेषण सांगत नाही कोणी तुम्हाला.
हां. हां, बरोबर आहे, बरोबर आहे सर.
आता नागपूरपाशी ते कमी दाबाचा पट्टा आहे, लो प्रेशर आहे.
हां, हां, हां.
ते तिकडे पाऊस जोरात असला ना तर तुमच्या विदर्भात थोडा रिमझिम राहते.
हं. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यापेक्षा आमच्या परभणीकडनं थोडे थेंब राहते.
हां.
ह्याच्यापेक्षा बीड जिल्हा आहे ना समजा, ते नुसतं बारीक बारीक थेंब पडते, तर त्याच्यापेक्षा थोडं गेलं तर तिकडे नुसतं आभाळ राहते, असं असते.
हो. हां, हां. हां, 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 हां. आणि सर यापूर्वी तुम्ही एक पराठीविषयी एक माहिती दिली होती आपल्याला. तर सर आता पराठीला खत वगैरे तुम्ही कोणचे टाकणार आहात तुमच्या माध्यमातून?
सुरुवात नाही, मी 3 बाय 1 कापूस केलेला आहे ना, तर 3 बाय 1वर माझं पहिलं खुरपण झालं, दुसरं झालं.
हो, हो. हां, हां.
मी तण होऊ देत नाही शेतात. तुम्हाला सांगतो तण कशामुळं, तण झाल्याच्या नंतर ते शेवटी त्याचं अन्न काय, खतच आहे ना, मग ते खताला खाऊन टाकतं.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्याच्यापेक्षा ना खत देण्यापेक्षा तण कमी करायचं.
हं.
म्हणून खत कमी करायचं, कमी करायचं, बियाण्याची संख्या वाढवायची.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
असं केल्याच्या नंतर कापसाला उतार येतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. <chuckles>
आणि सुरुवातीला काय असतं, इमिडा मारून टाकायचं, इमिडा क्लोप्रिड.
हो का? त्याच्यामुळे काय होते सर?
ते मावा तुडतुडे तुडतुडे हे येते तर ते घोंगाणे येते, त्याच्यामुळे ते कवर होते.
हो, हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं, हं. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.
हो, हो.